नमस्कार, मी आहे मेघाली आणि तुम्ही पाहत आहात आयुष्याचा खजिना, जिथे आपण चर्चा करतो आपल्या आरोग्यावर. मित्रांनो, रोजच्या जीवनात मिठाचा वापर तर आपण करतोच आणि जेवणात जर मीठ नसेल तर त्याची चव देखील लागत नाही. मित्रांनो, तसं तर आजकाल बाजारात वेगळे वेगळे मीठ मिळतातच आणि सगळ्यांची एक वेगळी स्पेशालिटी आहे. आज आपण ज्या मिठाबद्दल बोलणार आहोत ते आहे जैतून मीठ, म्हणजेच ऑलिव्ह सॉल्ट. आणि हे जे असतं ते ऑलिव्हच्या एक्स्ट्रॅक्ट पासून बनवलं जातं, म्हणून याला ऑलिव्ह सॉल्ट म्हणतात. मीठ जेवढं आपल्या जेवणाचा स्वाद वाढवतं तेवढंच हे आपल्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहे आणि त्याचबरोबर जैतून मीठ देखील. पण या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला जैतून मीठ किती जास्त हेल्थ बेनिफिट देऊ शकतं आणि हे देखील मी सांगणार आहे की याचा वापर कसा करायचा. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, जैतून मिठाला स्पेशली पचन संबंधित समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी केला जातो आणि हे आयुर्वेदामध्ये देखील खूप साऱ्या प्रकार आहेत ज्यामध्ये याचा वापर केला जातो. आजकालची खराब जीवनशैली, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी सरळ सरळ आपल्या गट हेल्थवर परिणाम करतात, म्हणजेच यामुळे आपल्या पचन क्षमतेवर चुकीचा परिणाम होऊ शकतो आणि जर आपलं पोटच खराब असेल तर खूप साऱ्या समस्या यामुळे निर्माण होऊ शकतात. तेव्हा अशा वेळी तुम्ही जर जैतून मिठाचा वापर केला तर तुम्ही अनेक पोटाशी संबंधित समस्या ज्या आहेत त्यावर मात करू शकतात, जसं की पाईल्स, ऍसिडिटी आणि स्पेशली कॉन्स्टिपेशन. आणि ज्या लोकांना खूप जास्त डायरिया होतो त्यांच्यासाठी देखील हे खूप जास्त फायदेशीर ठरू शकतं. तुम्ही खूप सारे औषध वापरले असतील याआधी आणि जर त्याचा तुमच्यावर काही फायदा होत नसेल तर एकदा तुम्ही जैतून मीठ नक्कीच वापरून बघा. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर मित्रांनो, तुम्ही जवस घ्या, त्याला नीट भाजून घ्या आणि त्याला जाडसर असं दळून घ्या. तुम्ही त्याला जाड ठेवण्यासाठी खलबत्त्यात देखील कुटू शकता. दळून घेतल्यानंतर जवसची जी पावडर आहे ती अर्धा चमचा घ्या आणि त्यामध्ये जैतून मीठ चुटकीसरशी म्हणजे अगदी चिमूटभर टाका आणि एक ग्लास कोमट पाण्यासोबत पिऊन घ्या. पण मित्रांनो, जेवढ्या मात्रामध्ये मी सांगितलं आहे तेवढंच घ्या, त्यापेक्षा जास्त बिलकुल घेऊ नका. मित्रांनो, किडनीचा आजकाल लहान मुलापासून तर म्हाताऱ्या लोकांपर्यंत सगळ्यांनाच त्रास आहे. अशात किडनीच्या ज्या काही समस्या आहेत, जसं की किडनीला सूज येणे, किडनीमध्ये इन्फेक्शन होणे, अशा साऱ्या समस्यांमध्ये जर तुम्ही जैतून मीठ तुमच्या वापर करायला सुरुवात केला तर हे तुमच्यासाठी एक वरदान ठरू शकतं. तुम्हाला धने पावडर जे असतात ते घ्यायचे आहे. शुद्ध धने पावडर जर मिळाली तर मस्तच, जर नाही मिळाली तर तुम्ही घरी देखील बनवू शकतात. आणि धने जी पूड आहे ती किमान अर्धा चमचा घ्या आणि त्यामध्ये परत एक चुटकी सरशी म्हणजे एक चिमूटभर जैतून मीठ टाका आणि हे तुम्ही पाण्यासोबत प्या.
आणि हे तुम्हाला तोपर्यंत करायचं आहे मित्रांनो, जोपर्यंत तुमचे किडनीचे रिपोर्ट नॉर्मल नाही होत. याचं तुम्ही सेवन करा, पण हे देखील तुम्ही लक्षात ठेवा की हे एक औषध आहे. सो याला औषधाप्रमाणेच घ्या. तुमच्या खाण्यापिण्याबरोबर किंवा सलाद बरोबर तुम्ही याचा वापर बिलकुल करू नका. जैतून मीठ हे वेट लॉस साठी देखील फायदेशीर ठरू शकतं. बरोबर ऐकलं. अशात तुम्ही 2 ग्लास कोमट पाणी घ्या आणि त्यामध्ये एक चिमूटभर जैतून मीठ टाका आणि डेली याचा वापर करा. याचा वापर केल्याने तुम्ही बघाल, याचं डेली सेवन केल्यानंतर तुम्हाला समजेल की तुमचं वेट जे आहे ते आपोआपच कमी व्हायला लागलं आहे. कारण यामुळे कोलेस्ट्रॉल जो असतो तो देखील कंट्रोलमध्ये होतो आणि तुमचं जे डायजेशन आहे ते अगदी योग्यरित्या होतं आणि त्यामुळे तुमचं जे वेट आहे ते आपोआपच नियंत्रित राहतं. याचबरोबर बीपीचे जर तुम्ही पेशंट असाल, म्हणजे जर तुमचं बीपी वाढलेलं राहतं किंवा हार्टशी रिलेटेड तुम्हाला कुठलाही आजार असेल तर त्यात पण जैतून मीठ तुम्हाला फायदेच देऊ शकतं. अशात तुम्ही जसं मी आधी सांगितलं की अर्धा चमचा जवस आणि एक चिमूटभर मीठ तुम्ही घेऊ शकता. नाही तर मग जर तुम्हाला अशा पद्धतीने आवडत नसेल तर तुम्ही 2 ग्लास कोमट पाण्याबरोबर एक चिमूटभर जैतून मीठ घेऊ शकता. पण मित्रांनो, त्याच्या मापावर तुम्ही विशेष आणि विशेष लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जैतून मीठ हे फक्त तुमची किडनी, लिव्हर किंवा पचनक्रियाशी संबंधित ज्या समस्या आहेत त्याच नाही, तर तुमचे केस आणि तुमच्या त्वचेसाठी देखील फायदेशीर ठरू शकतं. जर तुमच्या केसांमध्ये कोंडा झाला आहे किंवा खाज जर तुम्हाला येत असेल तर जैतून मिठाचा तुम्ही वापर करू शकता. त्यासाठी काय करायचं तर 2 किंवा 3 लिटर पाण्यामध्ये एक चिमूटभर मीठ घाला आणि आठवड्यातून एकदा त्या पाण्याने हेअर वॉश करा. मित्रांनो, त्वचेसाठी देखील हे फायदेशीर आहे आणि त्यासाठी तुम्हाला तेच करायचं आहे परत की 2 ते 3 लिटर पाण्यामध्ये एक चिमूटभर जैतून मीठ टाकाल तर हे तुमच्या स्किनला ग्लोईंग ठेवतं आणि त्याचबरोबर स्किन रिलेटेड ज्या भरपूर समस्या असतात त्या देखील हे दूर करतं. जर तुम्ही 2 लिटर कोमट पाणी घ्याल आणि त्यामध्ये जर चिमूटभर जैतून मीठ टाकाल आणि त्याचं जर सेवन कराल तर याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. खूप साऱ्या समस्या आणि पोटासंबंधित ज्या समस्या आहेत, लिव्हरचे जे प्रॉब्लेम्स आहेत, जसं की मी आधी सांगितलं, अशा खूप साऱ्या समस्यांपासून तुम्हाला यामुळे मुक्ती मिळू शकते. जैतून मिठाला तुम्ही एक असं औषध माना की जे तुम्ही आयुष्यभर पण घ्याल तरी त्याचा काहीच प्रॉब्लेम होणार नाही. फक्त मी जसं सांगितलं तसं तेवढ्याच क्वांटिटीमध्ये तुम्ही याचं सेवन करा तरच तुम्हाला त्याचा फायदा मिळेल, नाहीतर तुम्हाला त्याचं नुकसान देखील बघायला मिळेल. कारण मित्रांनो, कुठलं पण औषध जर आपण योग्य प्रमाणात नाही घेतलं तर त्याचं नुकसान हे आपल्याला बघायला मिळतं. तसंच जैतून मिठाचं देखील आहे. तुम्ही जर बीपीचे पेशंट असाल तर एकदा तुम्ही याचं सेवन करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला हा नक्कीच घ्या. आणि दुसरी महत्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे तुम्ही याचा जो मात्रा आहे त्याच्याकडे विशेष लक्ष द्या. कारण मी जसं तुम्हाला सांगितलं की एक चिमूटभर म्हणजे अगदी फक्त आणि फक्त अर्धा ग्रॅम तेवढाच तुम्ही याचा वापर करा. यापेक्षा जास्त तुम्ही या मिठाचा वापर बिलकुल करू नका आणि मापाकडे पण दुर्लक्ष बिलकुल करू नका. जर तसं झालं तर त्याचा परिणाम चुकीच्या डिरेक्शन मध्ये देखील होऊ शकतो. कारण मित्रांनो, जैतून मीठ हे हाय ब्लड प्रेशरची समस्या उद्भवू शकते.
त्यामुळे तुम्हाला याची काळजी ही विशेष घ्यायची आहे. बाकी तुम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं आहे तसं याचा वापर करू शकता आणि भरपूर असे फायदे मिळवू शकतात. तर मित्रांनो, अशाच हेल्दी व्हिडिओसाठी तुम्ही आमचा चॅनल आयुष्याच्या खजिन्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजसाठी एवढंच. मी भेटेल तुम्हाला पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.